नमस्कार, Prabodhandisha News आपले स्वागत.
आधी सर्वांना चैत्र नवरात्राच्या हार्दिक शुभेच्छा. इथे एकवीरा देवीच्या पालखी येणार आहे. मुलुंड ते कार्ला कार्लागडी जाणार आहे. तरी सर्व आम्ही महिला भगिनी सर्व इथं एकत्र झालो आहोत. त्या त्यानिमित्त त्यांना नाश या या ठिकाणी पालखीचं स्वागत केलं जातं आणि महाआरती केली जाते.
सर्वप्रथम सर्वांना चैत्र नवरात्रीच्या व नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. यंदा हा पंचवीसवा वर्ष आहे पालखीचा. इकडे जल्लोषात हा उत्सव प पालखीचा उत्सव साजरा केला जातो. सर्वांना चैत्र नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
येथून ते कार्लागड इथपर्यंत पालखी रवाना होणार आहे. सो आमच्या इथे दिवा कोळीवाडा गावात इथे पालखी स्थापना होते, तिथे आरती होते, स्नॅक वाटप होतं आणि इथे सर्व दिवा कोळीवाडा महिला प्लस पुरुष मंडळी इथे उपस्थित असतात. इथे महाआरती होते, महाआरतीनंतर पुढे पालखी रवाना होते. तर सर्वांना पालखी निमित्ताने हार्दिक शुभेच्छा. बोलो एकवीरा माते की. एक थांब, मी स्टार्ट सर पहिला प्रश्न पहिला. एकवीरा माते की जय.
वर्ष आहे पालखीचं, तर सगळ्यांमध्येच खूप उत्साह आहे. तिन्ही गावातली जी म मंडळी आहेत ती एकत्र येऊन खूप मजा करतात, खूप आनंद असतो. लहानांपासून म्हाताऱ्यांपर्यंत सगळ्यांची जी उत्साह आहे तो खूप म्हणजे आनंदी असतात सगळे आणि उत्साहाने सगळं हातभार लावतात, जे पण काही आम्ही पालखीसाठी तयारी करतो त्याच्यासाठी.
बरं, आता ही पालखी मुलुंडवरून जेव्हा निघते त्यावेळी तुम्ही अ, एकविरा कार्ल्यापर्यंत जाता का म, इथेपर्यंतच फक्त?
नाही, आम्ही कार्ल्यापर्यंत नाही जात. कोपर खेळण्याचा जो शेवटचा स्टॉप आहे तिथपर्यंत आम्ही जातो.
बरं, एकविरा देवीची परंपरेप्रमाणे अ, चार एप्रिलला ही मोठी भव्य अशी अ, यात्रा आहे, तर यात्रेला तुम्ही जाता का?
हां, हो हो, यात्रेला आम्ही सगळ्या लेडीज वगैरे सगळ्या जातो. आता पालखी गेली की आम्ही दुसऱ्या दिवशी निघतो सगळ्या जणी.
सगळ्यांचे म्हणजे एवढा उत्साह असतो की सगळे रांगोळ्या काढण्यापासून आणि जेव्हा पालखी येते आमच्या गावामध्ये त्यावेळेला सगळे म्हणजे एवढ्या आनंदात सगळं हे म्हणजे कुठे कोणी सरबत देतं तर कोणी फ्रूट्स किंवा काय काय असं, म्हणजे एवढ्या आनंदात ते सगळं साजरं करतात ना, म्हणजे तो एक आम ह्याच दिवस हाच जो दिवस असतो आमचा की हा वाट बघत असतो.
म्हणजे आम्ही वर्षभर वाट बघतो ह्या दिवसाची.
ॲक्च्युली कसा हा वर्ष म्हणजे असं वर्षातून एकच दिवस आहे की तो आम्ही एकत्र सगळे येतो आणि आम्ही हा दिवस साजरा करतो.
म्हणजे जसं दिवाळी असते अशी अशी वाट बघतो का कधी आमची पालखी येईल आणि कधी आम्ही म्हणजे काय करू आणि काय नको असं म्हणजे होतं पालखी.
खरोखर आभार मानतो की एवढे सगळे पालखी घेऊन येतात, त्यांची मेहनत आहे त्याच्या पाठीमागे. तर ते जे दमलेले असतात किंवा काही, त्यांना पाण्याची सोय करतात, त्यांना जो लागेल तो नाश्ता देतात. म्हणजे जे दमलेले असतात सर्व जे पालखी घेऊन येतात त्यांची खूप चांगली सेवा करतात आणि मागे पुढे बघत नाहीत, जेवढं पाहिजे तेवढं त्यांना सगळं पुरवतात ते.
एकविरा माऊली नवसाला पावली आणि सर्व मुलुंड नवघर दिवा कोळीवाडा यांच्या हाकेला धावली. गेली पंचवीस वर्ष सातत्याने पालखी पायी जात असतोय आणि ती पालखी तीन तारखेला बहिरीदेवाकडे जातोय आणि चार तारखेला आईच्या पालखीला तिथं आवर्जून उपस्थित होतं. सर्व कोळी लोक एकत्र आहेत आणि सर्व कोळी लोकांनी कोळी आगरी कुणबी भंडारी सर्व आमचे कोळी लोक आज तमाम लाखोच्या घरामध्ये आज आमचे कोळी लोक एकत्र आलेले आहेत आणि सातत्याने गेली पंचवीस वर्ष कोळी लोक एकत्र येत आहे. तर आई सर्व भाविकांना येणारे दिवस सुखाचे सम्राटीचे भरभराटीचे जावे हीच एकविरा देवीला प्रार्थना.
तर या ठिकाणी पंचवीस वर्ष म्हणजे रौप्य महोत्सव.
दिवा गावात सातत्याने वाजत गाजत बँडच्या तोलाने आणि वाजत गाजत ढोलकीच्या तोलाने त्यांचं स्वागत केलं जातं आहे आणि इथं चांगल्या पद्धतीने पाणी नाश्ता वगैरे भाविकांना देत असतात आणि भाविक पण खुश असतात, चालत जातात पायी पायी, त्यांनाही थोडीशी आशा असते चालत येत येताना. म्हणून आज सर्व कोळी लोक एकत्र आहे. सातत्याने पंचवीस को वर्ष कोळी लोक एकत्र आहे. पण आज आपल्याला सरकारला पण दाखवायचं आहे का आम्ही एकत्र आहोत. समजलं? देशाचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांना आज दिसायला पाहिजे की आज कोळी लोक काय आहेत. म्हणून आपण कोळी लोकांनी एकत्र येऊन आज आपल्याला विधानसभेमध्ये जायचं आहे आणि आपला तारांगत प्रश्न येतो तेव्हा लक्षवेधीमध्ये तेव्हा आपल्याला तोंड द्यायचं आहे. मग सर्व जर कोळी लोक एकत्र आले तर आपले कमीत कमी पाच ते सहा आमदार या महाराष्ट्रामध्ये येऊ शकतात.
आई एकविरा भक्त मंडळाचा मी पदाधिकारी असून पहिल्या वर्षापासून पदयात्री असून आज पंचवीस वर्ष झाली. मुलुंड नवघर नाणेपाडा येथे तिन्ही गावात पालखी आमची फिरून तुंगेश्वर मंदिरातना जी पालखी निघते ती डायरेक्ट नवघर इकडनं निघून दिवा कोळीवाडा येथे येते. ती परंपरेनुसार दिवा कोळीवाड्याचीच इथे आमची आरती होते संध्याकाळची. आणि याच्यानंतर आम्ही पुढे आमच्या परंपरे कोळी समाजा आगरी समाजाच्या रीतीनुसार पुढे वाटचाल करतो आई एकविरेच्या गडावर जाण्यासाठी.
आई एकविरा देवी भक्त मंडळ वर्ष पंचवीसावे. खरोखरच अतिशय आनंद होत आहे या रौप्य महोत्सवी वर्षात पदार्पण केल्याने. मुलुंड गव्हाणपाडा, मुलुंड नाणेपाडा आणि मुलुंड नवघर कोळीवाडा या तीन गावांनी एकत्र येऊन हा उत्सव जो एवढे वर्ष चालवला, आज खऱ्या अर्थाने त्याला रौप्य महोत्सवी स्वरूप आलेलं आहे. आज या उत्सवाच्या माध्यमातून तिन्ही गावांची जी एकी आहे ती आपल्याला इथे दिसून येते. कोळीवाड्यातले सर्व बंधू भगिनी एकत्र येऊन एकविरा आई माऊलीची भक्तिभावाने पूजा करतात. नवसाला पावणारी एकविरा देवी आज प्रथमच सर्वांच्या ह्याच्याने आज चांगल्या आशीर्वादाने सर्वजण पायी चालत चाललेले आहेत. सर्वात मोठी मानाची पालखी म्हणून ओळखली जाणारी मुलुंडची ही आमची एकविरा पालखी आज खऱ्या अर्थाने इथून चालत पुन्हा एकदा मार्गस्थ होईल आणि तिसऱ्या दिवशी लोणावळा कार्ला येथे थेट पोहोचेल.
बाबा इथे बघा.
इंदुराची कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल कामना पूर्ती जय देव जय देव. कुमरा कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट सर्वतोभरा रुंझुण जय देव जय देव. मूर्ती मंगल मूर्ती दर्शन मात्रे कामन मात्रे माय कामना पूर्ती जय देव जय देव. पीतांबर वंदना सरसोंड वक्रतुंडाची नयना दास रामाचा कडपाळे सगळा संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरला जय देव. मंगलमूर्ती श्रीमंगल दर्शन मात्रे कामना पूर्ती जय देव जय देव. आरती एकवीरा देवी देई मजवरा देई मजवरा शरण मी तुझ लागे देई दर्शन पामरा दर्शन पामरा आरती एकवीरा कर्णगडी वास तुझा भक्त सह्याद्रीच्या पायी सह्याद्री.
पायी कर्मदृष्टीने पासी सांभाळी सिनावळाई निसिनवळाई आरती कवीरा
आरती एकवीरा देवी देई मजवरा, देई मजवरा, शरण मी तुझ लागी, देई दर्शन पामरा, दर्शन पामरा, आरती एकवीरा.
देवी माझा देवी माझा शरण मी तुझ लागे, देई दर्शन पामरा दर्शन पामरा आरती एकवीरा. चैत्राच्या शुद्ध पक्षी जेव्हा उत्सव तवा उत्सव
होई उत्सव तव होई, भक्तगण मिळताती, पालखी ते मिरवती, मिरवती, आरती एकवीरा, देवी देई मजवरा, देई मजवरा, शरण मी तुझ लागी, देई दर्शन पामरा, दर्शन पामरा, आरती एकवीरा.
भक्तगण मिळतात पालखी मिरवीती आरती देवी देई माझा वरा देई माझा वरा शरण मी तुझ लागे, देई दर्शन पामरा दर्शन पामरा आरती एकवीरा. दर्यावरचे शूरवीर तुझ्या पायाचे चाकर पायाचे चाकर तव कृपा तारी त्याची त्यांना एकाची आधार एकाची आधार आरती एकवीरा देवी.
दर्यावरचे शूरवीर तुझ्या पायीचे चाकर, पायीचे चाकर, कृपा तारी त्यांची, त्यांना तुझाची आधार, तुझाची आधार, आरती एकवीरा देवी.
मडवी साहेब यांचा सुद्धा सत्कार करत आहे प्रशांत भोईर साहेब. तसेच आपल्या दिवा गावात आई एकवीरा देवी भक्त मंडळ, आम्हाला आई एकवीरेचं दर्शन घडून आलं तुमच्यामुळे, त्याच्यामुळे आम्ही आमचे दिवा कोळीवाडा ग्रामस्थ खरोखर तुमचे आभारी आहोत. धन्यवाद दादा.
पालखीला झाले. दोन हजार एकपासून आम्ही सुरुवात केली. पहिला आमच्या मुलुंडमधनं सुरुवात केली, पाच गावामधनं. त्याला किती यश मिळतं आम्हाला माहीत नव्हतं, पण नव्वद ते शंभर मेंबर झाले आणि त्याच्यात काम करणारे वगैरे असे एकशे दहा एकशे वीस मेंबर झाले. न सभासद फी आम्ही शंभर रुपये ठेवलेली. प्रयत्न केला, आमच्या आमचे सगळे मित्रमंडळींनी सहकार्य केले, सर्व समाजाचे लोक आमच्याबरोबर होते आणि त्याला प्रचंड यश मिळालं. आम्ही असं स्वप्नात देखील बघितलं नव्हतं एवढं आम्हाला यश मिळालं. जेव्हा पालखी आमच्या गावातनं निघाली, एवढा महिलांमध्ये उत्साह, सर्वांमध्ये उत्साह होता, मुलांमध्ये, तरुणा, सगळे मान्यवर लोकांनी सगळं सहकार्य केलं आणि या पालखीला बघता बघता मानाची पालखी झाली. आणि यांच्यासारखे सगळे मन मोहन मामा असे सगळ्या गावच्या मान्यवरांनी आणि स दानशूर व्यक्तींनी आम्हाला सहकार्य केलं, आशीर्वाद दिला आणि आईचा आशीर्वाद आणि यांचं दानशूरपणा आणि बरोबर येणं याच्यामुळे या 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 पालखीमध्ये युवा पिढीच जास्त आहे. आता तुम्हाला सांगू इच्छितो, इंस्टाग्राम, फेसबुक हे सगळं युवा पिढीने हँडल केले. आणि माझं देखील असं स्वप्न होतं, युवा पिढी आता मोबाईलमध्ये खूप लागले, त्यांनी आपल्या देवी कुलदेवता काय आहे, तिची महात्म्य काय आहे ते समजायला पाहिजे. आणि मोबाईलमधनं हे सहा दिवस बाहेर निघून आईचा नामस्मरण करतात, असाच करत राहो आणि त्यांनी शिक्षणात पण पुढे येतात असं. ओके.
खरोखर दादा, एक मोलाचा गावातील ग्रामस्थांना सुद्धा तुम्ही ह्या सेवेचा वेळ मौका देताय. धन्यवाद दादा. दिवा कोळीवाडा ग्रामस्थांतर्फे तुमचा अतिशय आभारी आहोत आम्ही. धन्यवाद.